तिथे मात्र तीन धावा एक्स्ट्रा गेल्या आणि धावसंख्या जाऊन पोहोचली ती अकरा धावांवर. पहिला सुरेख चेंडू अडवला, त्यानंतर विजय वाघमारेकडून थोडीशी मिसफील्ड पाहायला मिळाली, अन्यथा स्कोर बोर्डवर फक्त आठ धावा लागल्या असत्या, परंतु या चौक चौकार आला आणि चौकाराच्या साहाय्याने धावसंख्या जाऊन पोहोचले ती अकरा धावा. धावफलकावर मात्र आता मात्र तोच गोलंदाज येतोय ज्याने रामराज प्रीमियर लीग मध्ये आपलं नाव खरोखरच खूप उंचीवर नेलं, असा विजय वाघमारे आपल्या गावाचे नाव मोठं केलं. तो विजय वाघमारे आता मात्र खैरवाडीची धुरा सांभाळतोय. खूप मोठी जबाबदारी असेल विजयवर. पुन्हा एकदा रोहित असेल स्ट्राईक एंडला. चला दुसरं षटक हाताळण्यासाठी येतोय गोलंदाज विजय वाघमारे. सांघिक दुसरं आणि वैयक्तिक पहिलं षटक घेऊन येतोय विजय. विजय टू रोहित, रोहित टू विजय. इथे मात्र सुंदर गोलंदाजी पाहायला मिळते. एक धाव सहजरित्या पूर्ण केले. पहिल्या धाव पहिल्या चेंडूवर एक धाव येते. धावसंख्या जाऊन पोहोचले ती बारा. आता मात्र स्ट्राईक एंडला येतोय तो संजय. दुसरं षटक प्रगतीपथावर असताना संजय विजय यॉर्कर चेंडू होता, परंतु चेंडूला पाठवून दिलंय लॉंग ऑनच्या वरून सहा धावांसाठी. धावसंख्येत सहाने भर पडते. फुलटॉस चेंडू, कमॉन डीजे. पोहोचते ते अठरा धावांवर. एक षटकार आला, कुठेतरी विजयचे प्रयत्न कमी पडले. पुढील चेंडू घेऊन येतोय तो म्हणजे विजय. रोहित या-, संजय याच्यासाठी पहिल्या चेंडूवर संजयने प्रहार केला आणि इथे मात्र एज लागते आणि फलंदाज बाद होतोय. Come on DJ.
काय कमबॅक केलंय विजयने. पहिल्या दुसऱ्या चेंडूवर षटकार आला होता, त्यानंतर मात्र माघारी पाठवलं ते संजयला आणि यष्टी यष्टी रक्षक असा असावा योगेश सारखा. काय सुंदर झेल टिपलाय आणि संजयला माघारी पाठवलंय. पाहायला गेलं तर जर संजय लास्ट पर्यंत टिकला असता तर एक मोठ्या धावांचा डोंगर उभा केला असता, परंतु संजय माघारी आला आणि त्याची जागा भरून काढण्यासाठी येतोय तो संदीप. धावसंख्या जाऊन पोहोचले बसनीवाडी संघाची अठरा धावा आणि इथे मात्र हलक्या हाताने खेळून काढला. एक धाव पूर्ण होते, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न मिसफील्ड होते. धाव संख्येत दोन ने भर होते. एकच धाव होती परंतु तिथे मात्र एक मिसफील्ड झाली आणि दोन धावा खर्च झाल्या. इथे मात्र पुन्हा एकदा एज लागते, परंतु चेंडू जातोय थर्ड मॅनच्या दिशेने, चौकार येतोय. कमॉन डीजे. यष्टी रक्षकाच्या वरून चेंडू गेला, चेंडू गेला सीमारेषे बाहेर चार धावांसाठी आणि धावसंख्येत चार ने भर होते. धावसंख्या जाऊन पोहोचले ती म्हणजे चोवीस धावा धाव फलकावर. पुन्हा एकदा सुरेख चेंडू आणि आता मात्र एक महागडं षटक मला वाटतंय हाताळतोय तो म्हणजे विजय वाघमारे. षटकार आला, चौकार आला. दुसऱ्या षटकाची समाप्ती होते. दुसऱ्या षटका अखेर धावसंख्या जाऊन पोहोचली ती चोवीस धावा बसनीवाडी संघाची.
तिसरं षटक हाताळण्यासाठी येतोय तो या समाजामध्ये एक नावाजलेला गोलंदाज हिराचंद काष्टे, मॅन फ्रॉम खैरवाडी. अनेक स्पर्धा गाजवल्यात तो हिराजी आलाय गोलंदाजीसाठी. यॉर्कर पहिला चेंडू, परंतु यश स्टिकच्या बाहेर जातोय आणि पंच दार थेटाळतायत. काय सुरेख चेंडू पाहायला मिळाला हिराजी काष्टे करून एक नावाजलेला उत्कृष्ट गोलंदाज, ज्याने संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये आपली छाप सोडली तो हिराजी काष्टे. पहिलाच निर्धाव चेंडू होतोय आणि इथे मात्र चेंडू उसळी घेतोय, फलंदाजाला काही समजलेला नाही. निर्धाव चेंडू येतोय, वन बाउंडची वॉर्निंग येते गोलंदाजासाठी. काय सुरेख गोलंदाजी, दोन चेंडू निर्धाव. या गोल या गोलंदाजाच्या समोर फलंदाजाला काहीच पर्याय नसतो. पुन्हा एकदा यॉर्कर चेंडू, चेंडू हवेत आहे आणि इथे मात्र चेंडू जातोय सीमारेषे बाहेर चार धावांसाठी. Come on D J, thank you D J. एक चौकार येतोय आणि चौकाराच्या साहाय्याने धावसंख्या पुढे सरवते. धावसंख्या जाऊन पोहोचले अठ्ठावीस. आता मात्र एका कम्फर्ट झोन मध्ये धावून पोहोचतोय भसनीवाडी संघ. तिसरं षटक प्रगतीपथावर असताना धावसंख्या अठ्ठावीस धावा. अजूनही काही चेंडू शिल्लक असताना पुन्हा एकदा गोलंदाजीसाठी सज्ज होतो हिराजी काष्टे आणि इथे मात्र सरळ एक धाव पूर्ण होते. काय सुरेख गोलंदाजी आणि फलंदाज बाद होतोय. काय यष्टीरक्षक पाहायला मिळतो योगेश काष्टे.
Thank you D J. नवीन फलंदाज येतोय अनिश. आता कुठेतरी चांगली गोलंदाजी हाताळतो हिराजी काष्टे. काय चेंडू टाकलाय, फलंदाजाला मात्र काहीच समजलं नाही. चेंडू चेंडू जातो यष्टी रक्षकाच्या हातामध्ये आणि षटकाची समाप्ती होते. तिसऱ्या षटकाची समाप्ती अखेर धावसंख्या जाऊन पोहोचली ती धावा जाऊन पोहोचले ते एकोणतीस धावा. केवळ पाच धावा खर्च केल्या हिराजी काष्टेने तिसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर. कुठेतरी कमबॅक केलंय जिया एंजल खैरवाडी संघाने. आणि नवीन गोलंदाज येतोय तो सिद्धांत पवार. आणि इथे मात्र आगमन झालंय ते धरणे गुरुजींचं. एक स्कोर लेखक पाहायला गेलं तर सगळा रेकॉर्ड जे लिहितात आणि सांगतात आम्हाला वारंवार ते म्हणजे धरणे गुरुजी. सिद्धांत पवार गोलंदाजीसाठी आला. शेवटचं षटक आणि हाणामारीचं षटक. आणि बाईच्या स्वरूपात चौकार येतोय, वाईटचा इशारा येतोय पंचांकडून. धावसंख्येत पाच ने भर. मला वाटतं चेंडू अडला असता परंतु चेंडू वेगाने गेला.
एक एक्स्ट्रा धाव येते. धावसंख्येत एकने भर पडते, धावसंख्या पुढे सरावते. धावसंख्या जाऊन पोहोचते ती पस्तीस धावा. काय फलंदाजी पाहायला मिळते भसनीवाडी संघाची. आणि इथे मात्र चेंडूला फेकून दिलंय, पै दिवसा ढवळ्या तारे दाखवतोय गोलंदाजाला. कमॉन डीजे होतोय तो भसनीवाडी संघ. कुठेतरी खराब गोलंदाजी पाहायला मिळते. पुन्हा एकदा शॉर्ट पिच चेंडू आणि निर्धाव धा निर्धाव येतोय चेंडू. काय गच्चा क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय जिया एंजल खैरवाडी संघाचं. याच धावानंतर महागात जाणार आहेत संघाला. जिथे एक धाव तिथे दोन झाल्या, दोन मध्ये कन्वर्ट करू शकलाय तो भसनीवाडी संघ. गोलंदाजाला मदत मिळत नाही क्षेत्ररक्षकाकडून क्षेत्ररक्षकाकडून आणि ते मात्र अप्रतिम गोलंदाजी पाहायला मिळते. काहीसा दबाव व्यक्त करताना दिसतोय खैरवाडी संघ. धावसंख्या मात्र स्थिरावते.
इथे मात्र नो मॅन्स लँड मध्ये चेंडू जातोय, चेंडू जातोय, वन बाउन्स चौकार येतोय. धावसंख्येत चार ने भर पडते. धावसंख्या जाऊन पोहोचते ती सत्तेचाळीस धावा.